आपल्यासोबत काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आज अर्थसंकल्प सादर होतोय सभागृहामध्ये आणि एकीकडे आंदोलन सुद्धा विधान भवनाच्या पायऱ्यांवर झालं, त्यावेळेला विरोधक सुद्धा त्याच वेळेला आले. नेमकं काय घडलेलं, काय सांगाल?
ह्या सरकारवर सत्ताधारी आमदारांचाच विश्वास नाही आणि त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांचे जे हाल आहेत, तरुणांचे हाल आहेत, सर्वसामान्य नागरिकांचे हाल आहेत, हे त्यांना जवळनं माहिती आहे. फक्त हे घोषणाबाज सरकार आहे, स्वतःच्या खुर्च्या टिकवण्यासाठी चाललेल्या उद्योगात त्यांना वेळ मिळत नाही. आणि अंदाजपत्रकामध्ये आज जो आहे तो अंदाजपत्रक जनतेचा नसेल, ह्यांच्या विकासा असेल, ह्यांचे खिसे भरणारा अंदाजपत्रक असेल. हे अंदाजपत्रक अशा पद्धतीने या शेवटचं अंदाजपत्रक असेल आणि याच्यामध्ये जनतेला कुठलाही त्याच्यामध्ये फायदा मिळणार नाही असं मला मनापासून वाटतं.
धंगेकरजी, तुम्ही पुण्यातून आमदार येतात, पुण्यात खूप मोठ्या घट घटना घडत आहेत, ड्रग्स असेल, बुलडोजर असेल, आपण पाहतोय वारंवार घटना समोर येत आहेत. मात्र काल मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं, ही आमची मुलं आहेत, मुलांच्या पुढच्या भविष्यासाठी या सगळ्यावरती कारवाई होईल, तुमचं काय मत आहे?
मग वर्षभर वर्षभर मी काय ओरडतो, हेच ओरडतोय. त्यांना उशिरा जाग आली, पण जाग आली तर ती पूर्णत्व नेली पाहिजे. आणि बुलडोजर त्यांनी आणला तर जे पबला परवानगी दिल्या त्या पबचं आणि ते जर तुम्हाला आज बेकायदेशीर वाटतात तर मग ज्यांनी परवानगी दिली त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी.
मग याच्यामध्ये अंतर्गत काही लपवाद आहे का?
ह्याच्यामध्ये त्यांनी पहिली फौजदारी, ज्यांनी ह्या बेकायदेशीर पबवर लायसनच दिली त्यांच्या फौजदारी कारवाई केली पाहिजे. ते बुलडोजर तर नंतरचा विषय आणि बुलडोजर किती हॉटेलवर फिरवणार हा बी नंतरचा विषय, पण बुलडोजर ही लोकप्रिय घोषणा आहे. त्याच्या अगोदर बेकायदेशीर पबला कोणी परवानगी त्यांच्या फौजदारी खटले दाखल.
तर धंगेकरजी, शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही आता म्हणत आहात की फौजदारीचा गुन्हा दाखल करा, त्याच्यानंतर कारवाई केल्याने काही होणार नाही. असं काय करायला पाहिजे की या सगळ्यानंतर, या कारवाईनंतर सुद्धा जी ड्रग्ज घटना घडतात या थांबतील असं वाटतं का?
या थांबत नसेल तर पुणेकरांनी कायदा हातात घेतला पाहिजे, पुणेकर रस्त्यावर आले पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी अशी संस्कृती, अशी चुकीच्या पद्धतीचे धंदे चालते तिथं प्रखरपणे आंदोलन केले पाहिजे.
कायदा हातात घेतला तर पुणेकरांवरती कारवाई सुद्धा होऊ शकते.
शेवटी स्वतःला वाचायचं, स्वतःच्या कुटुंबाला वाचायचं आहे, त्यासाठी शेवटी आपल्याला संविधान जरी काय संविधानामध्ये आपल्याला मार्ग नसतील तर शेवटचा मार्ग रस्त्यावर येणं आणि शेवटी क्रांती झाल्याशिवाय हा विषय होणारच नाही. शेवटी जनतेला स्वतःचं घर, कुटुंब आणि मुलं वाचवण्यासाठी रस्त्यावर यावं लागेल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर आणि आपण पाहतोय पुण्यात अनेक घडामोडी घडतात, अनेक घटना घडतात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी सरकारवरती आरोप करत एकंदरीत भूमिका जी आहे ती त्यांनी स्पष्ट केली. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.